कपट काही एक नेने भुलवायाचे लोक। तुमचे करितो कीर्तन गातो उत्तम ते गुण। दाऊ नेने जडीबुटी चमत्कार उठाउठी। नाही शिष्य शाखा सांगो अयाची लोका। नव्हे मठपती नाही चाहुरीची वृत्ती। नाही देवाचार्य असे मांडिले दुकान। नाही वेताळ प्रसन्न काही सांगो खानाखुण। नव्हे पुराणिक करणे सांगणे अनेक। नाही जाळीत भनदी उदो म्हणून आनंदी। नेने वाद घटापटा करीती पंडित करंटा। नाही हलवित माळ भोवती मिळवुनी गबाळ। अगमनीचे नेने कुंडे स्तंभमोहन उच्चाटने। नव्हे यांच्या ऐसा तुका निरवयासा पिसा। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज आपल्या स्वतःच्या साधनेत काय काय करत नाहीत हे सांगताना अभंगात म्हणतात की लोकांना भुलवण्यासाठी मी कोणतेही कपटकृत्य करीत नाही. देवा, मी फक्त तुमचे उत्तम गुण गातो आणि नामस्मरण करतो. लोकांना भूल पाडण्यासाठी मी जडीबुटीचा चमत्कार दाखवित नाही. माझी याचना करणारी वृत्ती पसरविणारे माझे कोणी? मी मठपती नाही. मला जमिनीची देणगी मिळालेली नाही. दुकान मांडावे तसे देवाची पूजा अर्चा करण्याचे असे उघड प्रदर्शन मी मांडलेले नाही. भूतवेताळाला वश करून लोकांचे भविष्य जाणणारा मी नाही. लोकांना सांगणारे एक आणि करणारे असा मी दांभिक पौराणिकही नाही. मी अंबाबाईचा उदो उदो म्हणून कोणत्याही माणसाच्या डोक्यावर खापर जाळत नाही. उदो उदो म्हणत नाचणारा भावाविना कोरड्या भक्तीचा वेदांत सांगणारा करंटा पंडितही नाही. हातातील जपमाळ हलवून भोवती पाखंड्यांचा मेळा जमविणाराही मी नाही. आपले महत्त्व वाढविण्यासाठी स्तंभन, मोहन, उच्चाटनासारखे खोटे उपचारही मी करत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, एक विठ्ठल भक्ता वाचून मी कोणतेही उपचार जाणत नाही, सांगत नाही. रामकृष्ण हरी.